बारामती येथे विधानसभेसाठी दिग्गजांनी केले मतदान. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचे उमेदवार व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह काटेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मतदान केंद्रात आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी बंधू रणजित पवार व त्यांच्या परिवारासह बारामती येथील रिमांड होम येथील मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी वडील श्रीनिवास पवार व आई शर्मिला पवार यांच्यासमवेत काटेवाडी येथील मतदान केंद्रात मतदान केले. बारामती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांच्यामध्ये सुरू झाली आहे. पवार कुटुंबातील ही लढत महाराष्ट्रासह देशात चर्चेत आली आहे. त्यामुळे देशभरातील माध्यम प्रतिनिधींनी गेल्या अनेक दिवसापासून बारामतीमध्ये तळ ठोकला आहे. या नेत्यांच्या मतदान केंद्रात सकाळपासूनच माध्यम प्रतिनिधींची गर्दी झाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकाळी लवकर काटेवाडी येथील मतदान केंद्रात पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह चिरंजीव जय पवार यांच्यासोबत मतदानाचा हक्क बजावला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी 17 नोव्हेंबर रोजी मतदानाचा हक्क बजावला होता. 85 वर्षावरील व्यक्तीसाठी निवडणूक आयोगाने 17 नोव्हेंबर रोजी त्यांच्या घरी मतदान करण्याची सोय उपलब्ध केली होती. त्यानुसार आशाताई पवार यांनी मतदान केले होते. खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती शहरातील रिमांड होम या ठिकाणी कुटुंबियासमवेत मतदान केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.